नमस्कार मित्रांनो, khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे 11 जून, वार मंगळवार. तुम्हाला धुळेचा शेतकरी म्हैस बाजार दाखवतोय आणि तुम्हाला जुना बाजार आणि मीना बाजारचे स्पेशल दुधाच्या मोठ्या मोठ्या मापाच्या जाफराबादी म्हशी मित्रांनो, त्यांचा स्पेशल स्पेशल व्हिडिओ येईल. तर बाजार वगैरे बघू शकता. आता सध्या बाजारामध्ये म्हशी यायला सुरुवात झालेली आहे मित्रांनो. आता एक महिन्यापर्यंत बाजार एकदम फुल होऊन जाईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला लागण म्हशी पण दाखवणार आहे आणि काही दुधाच्या म्हशी पण दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग तुम्हाला बाजार दाखवतो. काय वरचे दिवस बाकी आहे का?
एक हप्ता.
एक हप्ता बाकी आहे का? बरं. तर मित्रांनो, एक हप्त्याची कच्ची म्हैस वगैरे बघू शकता, माप वगैरे बघा मित्रांनो. दुसऱ्यातली काही?
हा, दुसऱ्याची.
दुसऱ्यामध्ये आहे का? बरं. तर मित्रांनो, दुसऱ्या वेतातली बघू शकता म्हशीची क्वालिटी वगैरे, माप वगैरे बघू शकता तुम्ही. किती हिची सांगायला किंमत?
तिची किंमत सांगितली 1.60.
1.60 सांगताय का आपण? बरं.
कमी जास्त होईल.
तर मित्रांनो, ही फक्त सांगायला किंमत आहे, व्यवहारामध्ये कमी जास्त होऊन जाईल. ओरिजिनल जाफर जातीची म्हशी मित्रांनो. आता वेताला दुसऱ्या वेतातली मित्रांनो. जर तुम्हाला म्हैस घ्यायची असेल तर आपलं लोंढा नाला ना?
हा, लोन ना.
बरं. तर साखरी रोडला आहे मित्रांनो ती. तर त्यांच्याशी संपर्क करू शकता. तुम्हाला त्यांच्याकडे अशा मोठ्या मोठ्या मापाच्या म्हशी पाहायला भेटतील. चालेल, नंबर आहे का तुमचा पाठ?
आहे ना.
बोला बरं.
8208855434.
5434. समाधान भाऊ. जर तुम्हाला म्हशी घ्यायच्या असतील मित्रांनो तर भाऊशी संपर्क करायला विसरू नका. अशा मोठ्या मोठ्या मापाच्या नेहमी त्यांच्याकडे तुम्हाला म्हशी वगैरे पाहायला भेटणार आहे. आपल्या आहे का भाऊ? किती म्हशी?
सहा.
सहा आहे का? तोलावरची काही?
हा, तोलावरची.
तर मित्रांनो बघू शकता सर्व तोलावरच्या म्हशी. एक मिनिट थांब.
काय किंमत आहे म्हशीची? किती?
41.
1.40 आहे का?
1.40, 1.40. आणि जमत आणलं.
किती, दुसऱ्यातले, तिसऱ्या वेतातली? दुसऱ्यामध्ये आहे का? बरं. आणि ही बुरीची चांदरीची त्यांनाच माहिती का सर्व किंमत? याची किती हो सांगायला?
1.30.
हिची 31 आहे का? किती वेतातली येईल?
तिसरे दिन.
तिसरी आहे का? या काय लिटरची आहे म्हणजे बाबा अंदाजे?
तर जरा 7-7, 8-8, 7-7च्या माप.
सातच्या, सहा सातच्या आहे का? बरं. सर्व आपल्या 1.20च्या पुढच्या म्हशी, किमतीच्या म्हशी.
हो.
बरोबर. तर मित्रांनो, 1,20,000च्या किमतीच्या पुढच्या म्हशी वगैरे बघू शकता तुम्ही. सर्व तोलावरच्या म्हशी मित्रांनो आणि मोठ्या मोठ्या मापाचे, एका टायमाला 6-7 लिटर दूध देणाऱ्या म्हशी. आणि जास्तीत जास्त मित्रांनो दुसरं आणि तिसरं वेतातले त्यांनी म्हशी वगैरे आणलेली आहे. आता कसं आहे बाजारामध्ये, मग ते पण शेतकरी तिकडे जातात मित्रांनो, ते पण त्या 2-3 वर्ष म्हशींचं दूध वगैरे काढतात, त्यामुळे ते जास्तीत जास्त 2-3 दुसऱ्या किंवा तिसऱ्या वेतातल्या म्हशी नेहमी आणत असतात. म्हशी वगैरे बघू शकता, सर्व तोलावर आहेत म्हशी आणि मोठ्या मोठ्या मापाच्या म्हशी मित्र, छोट्या म्हशी नाही ते, चांगल्या 6-7 लिटर दूध देणाऱ्या म्हशी एका टायमाला. त्यांचा नंबर माहिती का तुला? त्यांचा नाही का?
पाटील.
कुठले हो तुम्ही?
नेर, नेर.
नेरचे आहे का? बरोबर. नंबर आहे का तुमचा? नंबर नाही का? काय हरकत नाही. तर मित्रांनो, नेरचे व्यापारी जर कोणाला म्हशी घ्यायचे असतील तर त्यांच्याकडे नंबर वगैरे नाही आहे. नंबर असं आहे मित्रांनो, असेल पण कसं आहे, आपण काही आता काही लोक जास्त कॉल वगैरे करतात, त्यामुळे म्हणजे आता नंबर वगैरे देत नाही व्यापारी पण. जर तुम्हाला म्हशी घ्यायची असतील तर डायरेक्ट इथं बाजारामध्ये या, नाही तर नियरला ते नेरची व्यापारी ती. तर मित्रांनो, बाजार वगैरे बघू शकता तुम्ही. आता सध्या बाजारामध्ये म्हशी यायला सुरुवात झालेली आहे. आता मागच्या महिन्यामध्ये एवढ्या खास म्हशी येत नव्हत्या बाजारामध्ये, आता बाजारामध्ये म्हशी येत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये जर आपल्याला तर काही बाजारामध्ये लागण म्हशी पाहायला भेटल्या तर लागण म्हशी पण तुम्हाला दाखवणार आहे आणि दुधाच्या म्हशी पण दाखवणार आहे.
चला मुलाखत घ्या. चला.
आपली काही काही तोलावर आहे का?
हा.
काय म्हणता किंमत तिची?
70,000 रुपये.
70,000 रुपये का? तर मित्रांनो, तोलावरची म्हशी 70,000 रुपये सांगायला किंमत आहे. तरी किती दिवस बाकी येईल अजून?
15 दिवस.
15 दिवसची कच्ची का? बरं, 70,000 रुपये सांगायला किंमत आहे. किती वेळ जातलेली?
हा, चौथं.
जॉब किती तिचं? चौथा जॉब का? जणल्यावर किती दूध देते?
पाच पाच.
5-5 लिटर का? एका टायमाला 5 लिटर देते. कुठले तुम्ही? गाव आपलं?
लोणावळा.
लोणावळ्याच आहे का आपण पण? बरं, नंबर आहे का तुमचा? मोबाईल नंबर आहे का? बोला बरं.
9607338301.
बरं बरं. आपला व्यापार आहे का शेतकरी आपण?
व्यापार.
व्यापार आहे का? जर कोणाला म्हशी लागल्या अशा क्वालिटीच्या याच्यापेक्षा भारी आणून देणार का तुम्ही? चालेल चालेल. तर मित्रांनो, जर तुम्हाला ही जर म्हशी घ्यायची असेल तर तुम्हाला त्यांचा नंबर दिलेला आहे. किंवा हिच्यापेक्षा भारी किंवा हिच्यापेक्षा कमी बजेटची पण घ्यायची असेल तर तुम्हाला घेऊन देतील ती. चालेल.
का मुली भाजी हैदराबाद की गोली बोलना.
तर या ज्या म्हशी मित्रांनो, आता या लागणी म्हशी, या सर्व 3 महिने 4 महिने गाभण म्हशी मित्रांनो. आता कसं आहे मित्रांनो, जे आग्राकडचे जे इथले जे व्यापारी धुळ्यातले त्यांनी अजून आता लागण म्हशी आणायला सुरुवात केलेली नाही. ते 1 महिन्यानंतर म्हशी आणायला सुरुवात करतील मित्रांनो. तर एवढ्या म्हशी येतात मित्रांनो इथं कमीत कमी 100 100 50 50 म्हशी नेहमी आणत असतात मित्रांनो आग्राकडचे व्यापारी लागण म्हशी. तर तुम्हाला पूर्ण बाजारातल्या म्हशी दाखवतोय.
28ची 29ची.
तर बघू शकता मित्रांनो बाजार वगैरे. एक महिन्यानंतर हा बाजार एकदम फुल होऊन जाईल मित्रांनो. जबरदस्त इथं म्हशी येतात. सध्या या शेतकरीच्या बाजारामध्ये तुम्हाला लागण म्हशी जास्त पाहायला भेटतील आणि दुधाच्या जर म्हशी घ्यायच्या असतील तुम्हाला तर त्या जुना बाजार आहे मित्रांनो म्हशीचा. या बाजाराला लागून इकडं भरलेला असतो मित्रांनो. इकडं जाण्याचा रस्ता आहे आणि मीना बाजाराचा समोरचा रस्ता आहे मित्रांनो.
दिले ना. टाकले मोबाईलला. अय क्या
ते तोलावर आहे का भाऊ?
ते 7 महिने.
7 महिन्याची का? काय म्हणतायची किंमत?
140.
1,61,000 का?
41.
1.40 का?
क्या देना बच्चा लेना.
किती जॉब याची?
हा, बच्चा घे दोन्ही.
ते काय आम्ही बी लावूनच गेलो.
लावा असं आहे का आता आपला?
खाली घेतो लावून संध्याकाळी.
असं आहे का? असं आहे का?
ते काय आम्ही काय घरी नाही.
बरोबर बरोबर. लोंढा नाल्याचे का तुम्ही?
नाही, तूर.
हरिपूर.
हरिपूरचे का? बरं बरं.
लावून घेतो.
हा, लावणी बरोबर आहे.
खाली घेतो आम्ही 2-4 महिना लावून लागल्या का.
हा, लावून विकायच्या, लागल्यावर विकायची आहे का? बरोबर. आता घरी आहेत का आपल्याकडे म्हशी?
आहे ना.
आहेत का?
कुठले तुम्ही?
इथे धुळ्यातली. तर मित्रांनो 7 महिन्याची 1.40 सांगायला किंमत आहे तिची. तर बघू शकता तुम्ही बाजार वगैरे मित्रांनो. तर तुम्हाला इकडं काही लागण म्हशी दाखवतो. इकडं पण तुम्हाला लागण म्हशी पाहायला भेटतील. जर लागणे म्हशी घ्यायची असेल, कापणी म्हशी, इकडं तुम्हाला लागण म्हशी पाहायला भेटतील मित्रांनो. तर तुम्हाला बाजाराच्या पूर्ण म्हशी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हो ना अमर, अरे अमर.
तर आजचा व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर जुना बाजार आणि मीना बाजारचा पण तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आहे.